हे आपल्या जेलमध्ये लोक गेले, आपल्या इथे पण आपण चुकीचं करणार नाही, लक्षात ठेवा. अध्यक्ष तुम्ही 2, 3, 4 काय आले का तुम्ही?
पक्का झाल्याशिवाय डोळू नका ना, तर कोण कोणी का पळत, कोण कोणी का पळत. फालतू घरचे मारायला
नाही ना, ते चाव चाव केल्यावर मग ते कादराचं काम नाही करते मग.
आम्हाला
फक्त शांततेनं म्हणायचं.
सगळ्यांना जाऊ, असं रॅलीत लागून तिथं कळलं ना किती लोक घेऊन आले. आम्ही तुमच्याकडे आलो याचा पुरावा आहे. थांबा तुम्ही, थांबा. थोडी जागा द्या बरं. दोन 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 निघा बरं का, म्हणजे तो माणूस पुढं राहील. दोन, चार. तुझ्या पुढे जाईल. दोन दोनचे लाईन लावून लावून पुढे चाला.
त्या फोटो काढायचे होते त्यांना, द्या ना चार पाच बाया द्या ना. फोटो काढायचे होते त्यांना.
तुम्हाला किती वेळ आहे हो?
ते तुम्ही सांगा.
तुम्ही बोला बा, आता माझ्याकडे.
अवधी पाहिजे आपल्याला.
आम्ही नाही बोलती, आम्ही विरोध केला. आम्ही शासन व्यवस्थेच्या विरोधात जाऊन काय केलं, बहिष्कार टाकला आणि काम करते नाही.
करते नाही म्हणून या गोष्टी
आम्ही विरोध करायचा आणि आम्हीच तुमच्या बाजूला सहमत होऊन कामाचे ऍडजस्टमेंट करायची.
आपल्याला कामच करून घ्यायचं, ऍडजस्टमेंट नाही, काम करून घ्यायचं.
ऍडजस्टमेंट कारण
ऍडजस्टमेंट नाही, काम करून घ्यायचं.
मी एक काम करतो.
एक तर याच्यावरती दुसरा आमच्या गुन्हा दाखल होणार नाही. हक्क
डॉक्टर साहेब ऐका. मी एक काम करतो, मी रेंज ऑफिसला मीटिंग घेतो माझ्या रेंजबद्दल.
काय आहे, दोन पुराव्यावरती हे मंजूर होतं आणि ते जर मजबूत पुरावे असताना बी अपात्र झाले तर मग इतकं
तुम्ही परत असं करा, अर्ज करून बघा, काय करणार, मार्ग काय?
तुमच्याकडे साहेब काही पेंडिंग प्रस्ताव असेल, आता हे जसे म्हणतात नामंजूर झालेले, बरोबर आहे ना? आणि ते पेंडिंग प्रस्ताव असेल त्याला रिव्हिजनमध्ये टाका ना तुम्ही, फास्टमध्ये, फास्ट ॲक्शन घेऊन एकदम फास्ट फेर सादर करता येईल ना ते तात्काळ एकदम म्हणजे.
नाही, त्याला आहे ना, एकदम फास्ट करता येईल.
हा एकदम फास्ट.
कलम 7 त्याचं सेक्शन 3 मध्ये गेले ना तुम्ही त्या ऍक्ट मध्ये, त्याच्यावर ना 1000 रुपये त्याच्यात तुम्हाला गुन्हा दाखल होतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला ती पुढची तयारी करा, म्हणजे कोर्टात चला आपल्याला.
काय करायचं? माझे साहेब
ऐका ना, आता आपल्याकडे प्रस्ताव एकूण किती बाकी म्हणजे जे हे हा टोटल
टोटल
आपल्या तालुक्याचे.
आपल्या, हा आपल्या तालुक्यात हा.
टोटल. मी जेव्हा सर्वे केला ना, माझ्याकडे एक यादी होती जिल्हा कमिटीची, ते लोकांचं कुठलंच कामकाज नाही.
कुठलेच नाही. पण साहेब तुम्ही आता तुमच्याकडे हे सगळं म्हणजे रेकॉर्ड असेल तिथे, आम्ही तुमच्याकडे देण्यापेक्षा हे सगळं रेकॉर्ड आपल्या ऑफिसला असेल. फक्त तुम्ही काय आपलं आपलं एवढंच म्हणणं की जे जे
आपलं आयुक्त साहेबांच्या तिकडे जाऊ.
जिल्हा कमिटीला ते पाठवून म्हणजे आता ॲक्टनुसार ज्यावेळेस वन हक्क समिती जी काही तुमच्यावाले वनक्षेत्र किंवा महसूलला त्याचं काही डॉक्युमेंट सबमिट करेल, त्याच्यानंतर स्थानिकवर त्याच्यावाला काही इन्क्वायरी होती.
आता हे पहा, ते सगळं आता
ऐका ना, ऐका ना, ते सगळं झालं नाही तर मग हा त्या सातबाऱ्या सदरी काय होतं की त्यांना हा शेरा मारून या लोकांना वंचित केलं?
हे पहा, आता ते मग तुम्ही सगळं जमा करता, आमच्याकडे फक्त काय शिल्लक कोणी शेरायला येतो, त्यांनी शेरा मारला त्यावेळेस, त्याप्रमाणे तुमचं नाकारलं गेलेलं आहे.
नाही, पण शहरात साहेब जर त्याच्यामध्ये मला वाटतं आदेश आहे.
ऐका ना, ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हां.
तुमच्याकडे जर सेरायला आलं तर तुमच्याकडे त्याची धडधडीत नोंद आहे की कलम 26 H ड प्रमाणे गुन्हा आहे, तो काय दर्शवतोय लोकांचा? मग हा सेरा आलाच कसा?
तेच त्या अधिकाऱ्यांनी जो मारला तो परत आपण तपासून पाहू.
पर्याय तेच ना. मग आता त्याच्यावरती आता आम्ही सगळे.